आई वारल्यानंतर तिच्या जाण्याचं दुःख मनात ठेवून अस्थि विसर्जनासाठी गेलेले तीन व्यक्ती समुद्रामध्ये बुडाले, तर त्यातील दोन व्यक्तींचा मृत्यू झाला आणि एकाला वाचवण्यात यश आलं आहे. ही दुर्दैवी घटना मुंबईतील हाजी अलीजवळील लोटस जेटी परिसरामध्ये घडली. तर झालं असं, संतोष विश्वेश्वर वय 51 वर्ष, कुणाल कोकाटे वय 45 असे हे मृत व्यक्तींची नावे आहेत. तर त्यांना त्यांच्यासोबत असलेले संजय सवर्णकर वय 58 वर्ष ह्यांना वाचवण्यात यश आलं आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोटस परेल येथील संभाजीनगर परिसरामध्ये राहणारे MSCBचे कर्मचारी आणि कबड्डी प्रशिक्षक संजय विश्वेश्वर यांची आई वारली होती. तिचं 12वं झाल्यानंतर सायंकाळच्या वेळी समुद्रात तिचे अस्थि विसर्जन करण्यासाठी हे तीन व्यक्ती गेले होते. मात्र अस्थि विसर्जन करण्यासाठी संतोष विश्वेश्वर, कुणाल आणि संजय हे हाजी अली जवळील लोटस जेट्टी येथे गेले. मात्र मागील 5 दिवसांपासून मुंबईच्या समुद्रात हाय टाईड असल्यामुळे उंच लाटा उफाळत आहेत. लोटस जेट्टी परिसरामध्ये अस्थि विसर्जन करत असतानाच खवळलेल्या समुद्राच्या लाटांमुळे हे तिघेजण समुद्रात ओढले गेले आणि बुडाले. तिथे बुडत असताना स्थानिक मच्छीमार आणि पोलिसांनी तत्परतेने तिघांनाही वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना पाण्यातून बाहेर काढलं आणि लगेच नायर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र दरम्यान रुग्णालयातील डॉक्टरांनी संजय विश्वेश्वर आणि कुणाल कोकाटे या दोघांना मृत घोषित केलं, तर त्यांच्यासोबत असलेले संजय सवर्णकर यांच्यावर नायर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची परिस्थिती सध्या स्थिर असल्यामुळे रुग्णालय प्रशासनाने सांगितलं आहे. संतोष विश्वेश्वर यांच्या मृत्यूने लोटस परेल येथील गुड मॉर्निंग स्पोर्ट आणि BDD चाळ रहिवासी तसेच परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. आधीच आई गेली आणि नंतर मुलगा गेला, या दुहेरी दुःखाने कुटुंबावर एक दुःखाचा डोंगरच कोसळला आहे.